स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आपण बुरशीलच ब्लॉग स्टार्ट करतोय आणि आपल्याला सकाळीच काम भेटलंय म्हणूनच बुरशीला स्टार्ट करतोय आपण. पाऊस चालू आहे बाहेर आणि आपल्याला आणायला जायचंय डबे रिकामे, जे की आपल्या साईटवर आहे जिथं आपण डबे दिलेले आणि ती भरून परत घेऊन जाणे. तर घरी काही रिकामे डबे नाही, तर आता आपल्याला पावसातच जाणं आहे डबे आणण्यासाठी. तर चला.
कोणते?
हा, असं असं. तर आज बी बापरे गाडी बंद पडली.
तर मित्रांनो, आता आमची गाडी ऐन पुलावर येऊन बंद पडली आहे. आता काय करावं काही समजत नाही. असं वाटतं काय होऊन जाते काय बरं, तरी पाणी कमी आहे पुलाला आणि बघूयात चालू होती की नाही.
ए भैया, गाडी लोट लाग ना थोडी, मला एवढी मदत करू नाही शकत का तू? मग लोट पटकन, अरे पटकन लोट लोट लोट, वा वा. खरं तर मित्रांनो बघू शकता, लोट ना,
दैन दैन धन्यवाद रे भाई, धन्यवाद.
लोट लोट.
बस बस बस.
आता आमची गाडी चालू होत नाहीये का?
तर मित्रांनो, गाडी काही चालू व्हायचं
करा आता चालू.
बाहेर बाहेर
नाव घेत नाही आहे आणि मी ट्राय करतोय ट्राय करतोय आणि एकदा चालू झाली पण ती परत जाऊन बंद झाली.
हा? चला, चालू नाही होईना ना आमची गाडी.
चालू नाही ना ना
नाही ते पलक मध्ये पाणी नाही गेलं आमचं, आमचं तसेच आहे कधी पण.
गाडी चालू झाली आता. आणि
चला चला, बस बस, पाचशे ना नाही घरी पण आंबुलन्स एकशे दहा नंबर टाका लागला, एकशे अठरा देऊ.
तर मित्रांनो, आता गाडी चालू झाली पण ती परत एकदा बंद झालेली आहे.
अरे बा बारके, तो चप्पल काढली डायरेक्ट.
आता तिचं डायरेक्ट प्लग काढून घेतो मी.
हम्म
तू काय नाही होता पीठ दळण नेत होतो.
तर मित्रांनो, आता आम्ही आलोय डबे घेऊन आणि गाडी लय बंद पडू राहिली आपली, लय जुगाड केला दिला. आणि चला आता जाऊयात डायरेक्ट घरी. रोहित भाऊ आहे आपल्या संग आज आणि त्याचाच मोबाईल आहे आता. तर चला.
तर मित्रांनो, खाली झालेले डबे आम्ही घेऊन चाललोय आता घरी आणि थेटच जायचं आपल्याला परत एकदा डबे घेऊन.
चालेल. तर मित्रांनो, आता आपण आलोय ऑरिक सिटीमध्ये, म्हणजेच एम I D C मध्ये. आणि आपण आता चाललोय एका कंपनीमध्ये काम होतं आणि तिथे ते काम करून आता परत घरी निघल्यावरच पाहू. आणि खूप दैन झाली आपली. आता चेतक घेतली आपण पप्पाच्या कंपनीतून आणि ती जी डिलक्स होती ती ना खूप दैन केली, ते तुम्ही पाहिलंच असेल थोडंफार. पण आता आपण काही चेतक सोडित नाही भाऊ, लय दैन केली ती. मित्रांनो, कंपनीतलं काम कंप्लीट करून आपण चाललोय आता गावाकडे. आणि भरपूर असा टाइम झाला आहे आता, दोन वाजते आणि आपण आता जाऊयात घरी. आणि चला.
तर मित्रांनो, तुम्ही आपल्या राईट साईडला बघू शकताय का इतका भला मोठा तलाव आणि याच तलावात आपल्या गावातून येतंय पाणी, म्हणजेच आपल्या गावातल्या नदीना.
तर मित्रांनो, आपल्या गावातनं जी नदी येते ती तुम्ही बघू शकताय. थोडं आणखीन जवळ येतो. हीच नदी आपल्या गावातून वाहत येते आणि तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये पाहिलं असेल, परवा दिवशीच्या ब्लॉगमध्ये पाहिलं असेल, हीच नदी आपल्या गावातून इकडे बनगाव गेवराई तलावात येते. तर आपल्या पाठीमागं बघू शकताय तुम्ही, जे पाठीमागं नाही समोरच किती वेगाने पाणी चालू आहे ना. आपल्या गावात पण भरपूर सारं पाणी चालू आहे आणखीन, त्याच्यामुळेच दोन्ही आपल्या गावातले जे दोन्ही ठिकाण आहे, म्हणजे आपण जे दाखवले पूल वगैरे ते सर्व पाणी ह्याच नदीला येत आहे. ते रस्ता बघा किती खंगाळलेला आहे. अं, त्या दिवशी पूर्ण या रस्त्यावर पाणी होतं आणि आता भरपूर सारं पाणी आणखीन बी समोर चालायला लागलं. हे पहा समोर भरपूर सारं खंगाळलेलं आहे, बघू शकता तुम्ही इथे. म्हणजे गाडी आली का की जाऊच शकते डायरेक्ट. आणि नेमकीच बांधलेला पूल आहे हा. तर मित्रांनो, आता आपण चाललोय शेतामध्ये आणि तुम्ही बघू शकताय का आपल्या रस्त्यांनी बी ओळ्यासारखं पाणी चालू झालंय. हे बघा रस्त्याच्या कडेनं बी पाणी चालू झालंय, अं, जे की पाझर आहे डोंगराचं आहे आणि वावरात बी पाणी, हे नालीत बी पाणी, पाणीच पाणी झालंय सगळीकडे. हे बघा. आणि जे ओढे त्यांना तर भरपूर असं पाणी झालं. आणि चला शेतात पाहूयात काय करावं लागतं काय नाही. तर मित्रांनो, आता आपण आलोय शेतामध्ये आणि इथं बी पा पाणीची आणि आपल्याला जे काम करणे आहे तुम्हाला सांगितो मी, सांगितो नाही आधी दाखवतो, कारण की काम खूप क्रिटिकल आहे आपलं.
क्रिटिकलच मानलं जाईल, कारण की तुम्ही बघू शकताय का किती चिखल झाला आहे आणि पूर्ण काढून उखंड्यावर नेऊन टाकणं आहे. तर चला, सगळ्यात पहिले आपण काम सुरू करू आणि याला उखंड्यावर नेऊन टाकू. चलो, हा आपण संपूर्ण साफ केलेलं आहे आणि भाकऱ्या वगैरे बी बांधून दिल्या बा. आणि पूर्ण वाडगं साफ केलं आणि त्यात वाळू टाकलेली आहे. आता ते काय बी होऊ शकतं, परत वल्ल बी होऊ शकतं ते. आणि हे बघा कसं पेटी पॅक केलं आहे आपण. तर मित्रांनो, आजचा आहे दुसरा दिवस आणि व्हेरी गुड मॉर्निंग. आजच्या दिवसासाठी आपण इथंच थांबू. आजच्या दिवसासाठी नाही, म्हणजे कालच्या दिवसासाठी, जे की तुम्ही व्हिडिओ पाहिलेला आहे. तर व्हिडिओ काढायला लेट झाला होता, म्हणजे जे आपण दिवसभर व्हिडिओ काढले होते ते काही रो रोहितच्या फोनमध्ये होते आणि ते आपल्याकडे यायला उशीर झाला, त्याच्यामुळे एडिटिंगला उशीर झाला. तर दुसऱ्या दिवशी म्हणजे आज आपण व्हिडिओ एंड करतोय. तर आजच्या दिवसासाठी इथंच थांबू. भेटूया उद्याच्या नवनवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye.